नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण कदम सरांच्या ऊसाच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर कदम सरांच्या ऊसाच्या प्लॉटला भेट देण्याचं कारण की त्यांनी ऊसामध्ये आंतरपीक हरभऱ्याचं केलं असून, तर असं नियोजन का केलंय आपण कदम सरांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय?
सुहास यादवराव कदम.
सर, तुम्ही ऊसामध्ये आंतरपीक हरभरा करणं हे नियोजन तुम्ही कशासाठी आणि का बरं केलं?
हरभऱ्याची जी आम झडते किंवा त्याच्या ज्या खाली मुळाला ज्या गुठळ्या असतात त्याचा जमिनीसाठी उपयोग असतो.
ते आपल्या जमिनीसाठी
म्हणजे खताचं प्रमाणच त्याच्यात होतं.
जास्त प्रमाणात असतं.
जास्त प्रमाणात असतं. आणि ज्यावेळी त्याची सगळी आम झडते म्हणजे हरभऱ्याची, त्यावेळेला ज्यावेळेला आपण ऊस फोडणी करतो त्यावेळेला त्याचा परिणाम ऊसावर होतो आणि ऊस तिथून ग्रीप घेतो.
होय का?
हां.
म्हणजे हे प्रथमच नाही केलेलं तुम्ही हा प्रयोग, ह्याच्या आधी तुझा सुद्धा तुम्ही हेच
नाही, याच्या अगोदर सुद्धा आम्ही असंच करतोय.
होय का?
म्हणजे मला 12 महिन्यात एकरी 80 टन उत्पादन मिळतं.
होय का?
हां, ऊसाचं एकरी 80 टन उत्पादन मिळतं. आणि खोडवा जरी गेला तर माझा 1.5 टनाच्या पुढं जातो.
हा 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 1.5 टनाच्या पुढं.
आणि हे 12 महिन्यात.
हम्म हम्म
86-032 ऊस केला की त्याला 18-19 महिने लागतात. आणि उत्पन्न किती मिळतं? 2च टनाचं मिळतं.
मग तुम्ही ऊसाचा वाण कोणता लावलेला आहे मग?
हा 10,001 ऊसाचा वाण आहे.
10,001.
कारण 10,001ला प्राधान्य आहे ऊसाला. आणि तो ऊस 12 महिन्यात जातो. म्हणजे पुढल्या वर्षी ज्यावेळेला कारखाने चालू होतील त्यावेळी पहिला प्लॉट माझा जाणार. लावला कधी मी? आता नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबरमध्ये लागवड केली.
हा, आणि माझा जाणार पुढल्या नोव्हेंबरला.
हा हा एक वर्षात बरोबर.
म्हणजे 12 ते 13 महिन्यात प्लॉट जातो.
हम्म, हम्म.
त्याच्या अगोदर मला सोयाबीनचं उत्पन्न मिळतंय ना.
हम्म, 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 हम्म.
त्याच्या अगोदर जवळजवळ मला या 2 एकरात जवळजवळ मला 30-32 क्विंटल सोयाबीन निघालं.
म्हणजे ह्याच प्लॉटमध्ये तुम्ही आधीचा प्लॉट जो तुमचा होता तो सोयाबीनचा?
तो सोयाबीनचा होता, पण तोही मी मशीननं काढला.
मशीन काढला का बरं?
का तर ते सगळं जे त्याचं जे बुसकट किंवा त्याच्या मुळ्या ह्या जमिनीत राहिल्या.
किंवा लेबर खर्च म्हणा.
लेबर खर्च आता एकरी काढायला 6,000 रुपये घेतात काढायला. 2 एकराचे किती झाले? 12,000. हां, आणि 30-32 क्विंटलचं मळायचं पैसे किती झाले? 12,000. 30 क्विंटलचं म्हणजे 13,000 रुपये मळणीचे खर्च वाचला, 6-12,000 रुपये रोजगाराचा वाटला. माझा 10,000 हा प्लॉट निघाला मशीनने.
मशीनने, हा.
माझं नुकसान झालं, 1-1.5 क्विंटल माझ्या वावरात पडलं. म्हणजे मशीननं काही व्यवस्थित निघत नाही, पण ते ह्याच्यात पडलं वावरात.
हा हा
पण माझं 1-1.5 क्विंटल गेलं तरी वाया तरी वांदा नाही, पण माझं फक्त 10,000 सोयाबीन निघालं. आणि 10,000मध्ये सोयाबीन असा मजुराला खर्च आणि मशीनचं मळणीचा खर्च मिळून 30,000 जातो.
हम्म, हम्म, हम्म.
27-28 तर जातोच, पण माझं 10,000 निघाला, म्हणजे तो माझा पैसा वाचला 20,000 रुपये. आणि मला 30-32 क्विंटलचं उत्पन्न मिळालं.
मिळालंय.
बरोबर.
होच की.
शिवाय ते सगळं जे बुसकट असतं ते वावरात पसरून पडलं.
ती बिवड सुद्धा तुम्हाला खूप छान तुमच्या ऊसासाठी.
तो मुजला. परत परत मी नांगरट केली, मग ते मुजलं सगळं इथं. मग त्याचा सुद्धा या पिकाला, आत्ताच्या माझ्या ज्या ऊसाला आहे ते खत झालं ना.
नक्कीच खत झालं ते.
असं आहे.
आणि
आणि ह्यात मला एकरी 80 टन उत्पन्न मिळणार आहे ऊसाचं.
मिळणार. ऊसाचं ते ठरलेलंच आहे हा.
पण मी ऊसाला एकही रुपया माझा खर्च जात नाही. सोयाबीनचं उत्पन्न आणि हरभऱ्याचं उत्पन्न यातून माझा एकही रुपया ऊसाला खर्च होत नाही.
सर, एकरी हरभरा तुम्ही किती काढताय तरी?
एकरी 6 ते 7 क्विंटल, कारण मी बघा फुटाव टोकलाय.
हा, टोकून घेतला.
टोकून घेतलाय बायकांनी.
हम्म हम्म
फुटाव टोकलाय. एकरी मला 5 ते 6 क्विंटल मिळते, म्हणजे मला ह्यात 12 क्विंटल हरभरा होणार.
म्हणजे ऊसाचा खर्च तुम्ही निव्वळ नफा करून, निव्वळ हे करून टाकताय, वजा करून टाकताय की तुमचा ऊस हा फायद्यातच आहे.
ऊसाचे पैसे सगळे माझे.
तुमचेच हा.
म्हणजे ह्या हरभरा पिकात, सोयाबीन पिकात माझी लागण, टिबक, भांगलन, वरखत, काय जे टाकतो, काय ते सगळा खर्च माझा वरच्यावर निघतो.
बियाणं. जी काय फवारण्या होते होय का?
हा.
तर सर तुम्ही
आणि ऊसाचं माझं हे जे 80 टन, तर मला हा 150 टन ऊस जाणार माझा.
150 टन.
हा, 3,000 पकडा, 4.5 लाख होतात. 2 एकराचे. त्याच्यापेक्षा माझे कमी पैसे होत नाहीत.
हा हा हा
म्हणजे एकरी 80 टन तर 8 त्रिक 24, 2.5 लाखाचं उत्पन्न मला मिळतं. पण त्याला माझा खर्च माझा स्वतःचा जात नाही.
काहीच नाहीये जात. ते तुम्ही आधीच हे करून घेतलंय.
ह्यातून निघतो माझा.
तेच की आंतरपिकातून त्यांनी तो खर्च काढूनच घेतलेला आहे. त्यामुळे जी काय ऊसाचा बेनिफिट आहे ती डायरेक्टली सरांना भेटून जाणार आहे.
हो.
तर सर, तुम्ही मग हरभरा आता ऊस लागवड केली त्यावेळेला लावलाय तुम्ही. आता ज्यावेळेला पहिली
नाही, ऊस लागवड केल्यानंतर 20 दिवसांनी हरभरा लावतो.
20 दिवसांनी?
का? ऊस लावल्या लावल्या जर हरभरा टोकला तर हे ढाळा जास्त मोठा होतो आणि ऊसाला जास्त मार बसतो.
झापडलं जात असेल, झाकलं.
झापळला जातो. म्हणून ऊस उगवायला लागला की मी हरभरा टोकतो.
हा हा हा
म्हणजे ह्याच ऊस वर येत तोपर्यंत हा ढाळा मोठा होत नाही, मग परत त्याचा ऊसावर परिणाम होत
होत नाही. होत नाहीये. तर सरांनी हा सुद्धा पॉईंट तुम्हाला क्लिअर केलाय की 20 दिवसानंतर, ऊस लागवडीनंतर 20 दिवसांनी त्यांनी हरभऱ्याचं टोकन लागवड केली.
टोकन केली.
हा, टोकन करून घेतलेले 20 दिवसानंतर.
20 दिवसानंतर.
आणि कोणता हरभरा केला?
हा? हा दप्तरी म्हणून एक वाण येतो.
होय का?
दप्तरी म्हणून आपल्या देशी सारखा हरभरा असतो, पण उत्पन्न याला जास्त आहे.
होय का?
आणि तो देशी केलाय मी खोडव्यात.
देशी पण केलेला आहे, खोडव्यात केलेला आहे.
हा, खोडवा आता गेला तो 10,000 एक, त्यात मी देशी देशी वाण केलाय. देशी हरभरा आपला.
मग हा हरभरा तुम्ही करण्यामागचं कारण काय सर?
ह्याला उत्पन्न जास्त आहे.
देशीपेक्षा उत्पन्न जास्त आहे.
आणि हा कशासाठी तुम्ही विक्रीला?
ते फुटाण्यासाठी मी पाठवतो, म्हणजे फुटाणे फुटाणे करतात ना, ते मालक आमचा हा हरभरा घेतात.
फुटाण्यासाठी? हा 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 म्हणजे तुम्ही पुढचं मार्केट, पुढचा व्यापारी सुद्धा तुम्ही ठरवून ठेवलेला आहे की कुठे द्यायचं आहे आपला, काय करायचं आहे याचं, हे सुद्धा तुम्ही ठरवलेलं आहे.
कारण आमचे इथले व्यापारी जो हरभरा आपला 4000, 6500 मागतात ना, ते आमचा फुटाणा 6000ने घेतात.
6000ने घेतला जातो.
आम्ही त्यांना पोच करतो फक्त.
होय का?
हम्म.
हा हा सर, कुठे पोच करता तुम्ही?
उमरजला.
उमरजला.
हा.
अच्छा, तर अशा पद्धतीने सर खरंच मला ना आज खूप वर्षांनी, म्हणजे एकतर आता अलीकडे व्हिडिओ माझे नाही आहेत, पण प्रथम आता तुमचा यावेळेला व्हिडिओ केला, पण एवढी प्रॉपर अगदी माहिती की आकडे सुद्धा तुम्ही मुद्देसूर अगदी सांगितलेत. म्हणजे तुम्ही शेतीकडे बिझनेस म्हणून सर तुम्ही बघताय, एवढं मला कळालंय तुमच्याशी बोलताना.
शेती बिगर बिझनेसची केली तर चालणार नाही. नुसती करायची म्हणून करायची, अपाट खर्च घालायचा आणि नुसतं उत्पन्न दाखवायचं असला माझा धंदा नाही.
नाहीये. आपण
त्यातनं काहीतरी बेनिफिट बरोबर आपल्याला मिळाला पाहिजे, तर त्यात मग मग तसा
इन्व्हेस्टमेंट केलेली नक्कीच फायद्याची येते. तर सर, तुम्ही आता या हरभरा ज्या वेळेला काढणार त्यावेळेला तुमची पहिली भर असणार आहे.
हा, हरभरा काढल्यानंतर मी याला कोंबडी खत घालणार.
कोंबडी खत?
हा.
कोंबडी खत एकरी किती घालता?
एकरी 50 पोती.
50.
एकरी 50 म्हणजे 100 पोती नाही, 30 किलो.
50 किलोवाली का? 30 किलोवाली, अच्छा.
30 किलो जास्त कोंबडी खत. 30 किलोची पोती टाकणार आणि 10 26 26 एकरी 3 पोती आणि एकरी एरिया 1 पोत, म्हणजे 4 पोती त्यावर खताची आणि हे कोंबडी खत 100 पोत 2 एकरात, अशा हिशोबाने टाकणार.
हा हा असे हिशोबाने टाकून तुम्ही ते पहिली भर करून घेणार तुम्ही.
हा.
तर सर, खरंच तुमचं खूप छान असं नियोजन आहे आणि असं नाहीये की फक्त तुम्ही हे सांगताय, तर ऊसात सुद्धा तुम्ही तेवढं उत्पन्न घेताय सर.
हो.
एवढं उत्पन्न घेणं सुद्धा खूप ग्रेटफुल आहे. तर खरंच मला तर वाटतंय तुम्हाला सरांच्याकडून नक्कीच खूप छान असं शिकायसारखं भेटलं असेल की कशा पद्धतीने अगदी ओव्हर खताकडे पैसे जास्त खर्च न करता आपल्याच प्लॉटमध्ये हिरवळीचं खत आपण कसं तयार करू शकतोय, हे सुद्धा सरांनी खूप छान सांगितलं. ह्याच्या आधी जसं त्यांनी की सोयाबीनचा प्लॉट त्यांनी घेतलेला, तर सोयाबीनचं सुद्धा त्यांनी कटर मारून घेतला, त्याचं सुद्धा त्यांनी ते जी काय भुसा निघतो ते सगळा तो वावरातच त्यांच्या राहिला आणि त्याची मुळी जी असते, जसं सरांनी सांगितलं की त्याला गाठी जे खाली असतात मुळीला, ते आपल्या शेतासाठी खूप उपयुक्त असतात.
हरभरा सुद्धा मी कापून काढतो.
हा, कापून काढताय?
कापून काढता, हा.
अच्छा.
कारण त्याची मुळी खालीच राहिली पाहिजे.
खालीच राहिली पाहिजे. तर खरंच सर तुमच्याकडून खूप असं शिकायला मिळालं. आणि
तो देशी हरभरा केलाय, जर नाही चांगला व्यवस्थित आला, म्हणजे खोडव्यात केलाय, जर नाही चांगला आला तर तसंच नांगरून टाक.
डायरेक्टली रोटावेटर मारून टाकायचं?
नाही, नाही, नांगरायचं आता.
नांगरायचंच.
हा.
अच्छा, नाही खरंच सर खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुमच्याकडून माहिती घेऊन. आपले मनापासून धन्यवाद बरं का सर.
नमस्कार.
आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. तर नक्की आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा की कदम सरांचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.